नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये मी तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. शुभविवाह ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे ही रागिणी या आकाशला सांगते की आकाश, अरे माझा हात भाजला हे तुला कुठून कळलं रे? त्याच वेळेस आता आपल्या आकाशला ज्यावेळेस भूमीला मनूचा कॉल आला होता त्यावेळेस आपल्याला ह्या आईचा हात भाजलेल्या समजलं असल्याचे क्षण डोळ्यासमोर येतात. त्यावेळेस आता इकडे हा आकाश ह्या आपल्या आईला सांगतो की अगं आई, मनूचा आणि भूमीचा कॉल चालू होता तेव्हा मला समजलं की तुझा हात भाजलाय, मला भूमीने सांगितलंय, असे पण आता हा आकाश आपल्या आईला सांगतो. त्यावेळेस पौर्णिमा ही खूप रागाने लगेच या मनूकडे बघत राहते. नंतर आता इकडे लगेच ही आकाशला ही रागिणी विचारते की नेमकं तुला भूमी कुठे भेटली रे? त्यावेळेस आता इकडे पौर्णिमा खूप रागाने या रागिणीकडे बघते. तेवढ्यामध्ये आता पारितोष ऑफिसमध्ये आलेले क्षणसुद्धा आकाशच्या डोळ्यासमोर येतात. त्यानंतर आता आकाश आपल्या मनाशी बोलतो की आता हिला खरं सांगून काहीच उपयोग होणार नाही, कारण आता मला भूमी तर रोज भेटणार आहे आणि हे जर तिला सांगितलं हे तिला खटकणार, त्यामुळे न सांगितलेलंच खूप चांगलं, असं पण आता आकाश आपल्या आईला सांगतोय. त्यानंतर आता इकडे पुन्हा ही रागिणी ही आकाशला बोलते की अरे सांग ना मला, तुला नेमकं भूमी कुठे भेटली होती? त्यावेळेस आता इकडे हा आकाश बोलतो की अगं मला भूमी भेटली नाही, मला भूमीने फोनवर सांगितलं, असं पण आता आकाश आपल्या आईला बोलतो आणि बोलतो की मला पोलीस स्टेशनला जायचं आहे, गायकवाड सरांना भेटायचं आहे, मीटिंग पण पेंडिंग आहे, असं खूप काही आकाश या आपल्या आईला बोलतो. त्यावेळेस अभिजितसुद्धा ह्या आकाशकडे बघतो. पुढे असं बघायला मिळतं की आता हा आकाश तेथून निघतो, तर इकडे मनूचा कॉल तर चालूच असतो. मनू ही व्हिडिओ कॉलवर या भूमीला सर्व काही दाखवत असते. त्यानंतर आता ही रागिणी बसलेली असताना तिच्याजवळ पौर्णिमा येऊन बसते. पौर्णिमा ही या रागिणीकडे हळूच असते. त्यावेळेस आता रागिणी आपल्या मनाशी बोलते की मला एक म्हणायचं, हा आकाश असा अचानक घरी कसा आला आणि ह्या मानसीने मानसीने भूमीला सर्व काही सत्य फोनवर सांगितलं, असं पण आता रागिणी आपल्या मनाशी बोलते आणि ह्या मनूकडे खूप रागाने बघते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही भूमी इकडे ऑफिसमध्ये बसलेली असते. भूमी थोडीशी टेन्शनमध्येच असते, कारण भूमी ही आता ह्या रागिणीचाच विचार करत असते. हात भाजल्याचा आकाशला काहीतरी उत्तर तर द्यावं लागेलच ना, मग रागिणी का बरं काही बोलली नाही? आता आकाश यांच्यावरती कधी संशय घेणार नाही, असे पण आता इकडे ही भूमी विचार करत असते. तेवढ्यामध्ये पारितोष सर ऑफिसमध्ये येतात आणि पारितोष सर ह्या भूमीला सांगतात की आता आपल्याला काही डिझायनिंग करायचे आहे आणि आकाश हा काहीतरी त्याचा फॅमिलीचा मॅटर झाल्यामुळे थोडासा बाहेर गेलेला आहे, तो आल्यावर आपण सर्व काही डिझाईन्स क्लिअर करू, असं पण पारितोष या भूमीला सांगत असतो. परंतु त्याच वेळेस आता भूमीचं काही लक्ष नसतं. भूमी ही एकटीच विचार करत असताना पारितोष सरांना दिसते. त्यावेळेस आता पारितोष सर या भूमीकडे बघतात आणि बोलतात की भूमी, तुम्ही कसला विचार करतात?
आता भूमी लगेच उठून उभी राहते आणि पारितोष सरांना सॉरी सर, तुम्ही कधी आलात असं बोलते. त्यावेळेस आता इकडे हे सर बोलतात की अहो लक्ष कुठे आहे तुमचं? त्यावेळेस आता इकडे भूमी बोलते की नाही, जाऊ द्या राहू द्या, सॉरी नका बोलू आणि मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की ज्या काही नवीन डिझायनिंग्स आहे त्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, परंतु आकाश आल्यावर त्या करायच्या आहेत असे पण आता पारितोष सर ह्या भूमीला सांगतात आणि ऑफिसमधून बाहेर निघून जातात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता रागिनी ह्या मनूला सांगते की काय गं, खाल्लेल्या ताटाला थोडंसं जागत जा. तर आता इकडे रागिनी ह्या भूमीवर खूप भडकते आणि बोलते की काय गं, माझा हात भाजलेला तुझ्या ताईला कुणी सांगितलं? तू इथल्या सर्व काही खबऱ्या तुझ्या ताईला देते असं पण ही रागिनी या आपल्या मनूला बोलत असते. तुला किती वेळा सांगितलं ह्या घरातल्या बातम्या अजिबात तू भूमीला द्यायच्या नाही, तरी पण तू अजिबात ऐकायलाच तयार नाही ना, तरी पण तू इथल्या बातम्या सर्व काही या भूमीला का देतेस, बोल पटकन असं पण आता रागिनी या मनूला धमकावत असते. त्यानंतर रागिनी ह्या मनूला चांगलंच धमकावून सांगते की इथून पुढे जर भूमीला काही सांगितलं तर तुला सुद्धा तिच्यासारखं माहेरी पाठवून देईल, समजलंस का? नाव माझं रागिनी आहे आणि अथर्व सुद्धा माझा मुलगा आहे, समजलंस का? असे म्हणत ही रागिनी खूप जोरामध्ये या भूमीला किचनवर लोटून देते आणि त्याच वेळेस आता या रागिनीच्या हाताला चांगला झटका बसलेला असतो आणि रागिनी लगेच आई गं आई गं म्हणत तेथून निघून जाते. तर इकडे आता मनूला चांगलंच या रागिनीने धमकवल्यामुळे मनूला खूप वाईट वाटत असतं. आता तर भूमी इकडे आपली ऑफिसला बसलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता रागिनी ही या भूमीला कॉल करते तर भूमी या रागिनीला बोलते की मला कॉल करायची तरी काय गरज आहे तुमची, कशासाठी मला कॉल करताय? रागिनी ह्या भूमीला सांगते की तुला जी खबरी देते ना इथून पुढे त्या खबऱ्या तुला मिळणार नाही आहे, कारण मी मनूला चांगलंच धमकावलेलं आहे असे पण आता इकडे रागिनी या भूमीला सांगते. तर भूमी बोलते की तुम्ही मनूला काय केलं? त्यावेळेस आता इकडे रागिनी बोलते की अजूनपर्यंत तर मी काही केलेलं नाही आहे, परंतु तुला माहीत आहे की मी कुठलं टोक गाठू शकते आणि ती वेळ तू फक्त मला करायला लावू नकोस असं पण आता इकडे रागिनी जेव्हा या भूमीला सांगते त्यावेळेस आता भूमी सांगते की तिचा या कुठल्या गोष्टीशीच काही संबंध नाही आहे आणि यामधलं तिला काहीच माहीत नाही आहे, तुम्ही प्लीज मनूला त्रास देऊ नका, कारण मनू यामध्ये काहीच करत नाही आहे असं पण आता इकडे भूमी या रागिनीला बोलते. त्यावेळेस आता रागिनी बोलते की मनूला त्रास द्यायचा की नाही तर तुझ्या वागण्यावर अवलंबून आहे, मग तू बघ आता कसं वागायचं आणि कसं नाही असं पण ही भूमीला ही रागिनी बोलते. त्यावेळेस आता भूमी खूप टेन्शनमध्ये येते. रागिनीचा फोन येऊन गेल्यामुळे भूमीला आता टेन्शन आलेलं असतं आणि तेवढ्यात भूमी ही चक्कर येऊन खाली पडणार तर पारितोष सर तिथे येतात आणि भूमीला सावरतात आणि त्याच वेळेस आकाश पाठीमागून ऑफिसमध्ये आलेला असतो. तर आकाश हे सर्व काही बघतो. त्यावेळेस आता इकडे पारितोष ह्या भूमीजवळ जातात आणि पारितोष सर भूमीला विचारतात की काय होतं, चक्कर येते का? आता आकाश सर्व काही बघत असतो कारण पारितोष सरांनी भूमीला पाठीमागून पकडलेलं असतं. त्याच वेळेस आता पारितोष सर भूमीला खुर्चीवरती बसवतात. आकाश हे सर्व काही बघत असतो. त्यानंतर पारितोष सर ह्या भूमीला पिण्यासाठी पाणी देतात आणि सावकाश थोडीशी काळजी घ्या असं बोलतात. तर भूमी पाणी पिते.
त्यानंतर आता इकडे पारितोष सर भूमीला बोलतात की तुम्हाला मी काय सांगितलं होतं की तुम्हाला जर बरं वाटत नसेल तर तुम्ही कशाला ऑफिसला येता, आत्तासुद्धा तुम्ही घरी जा, नसलं बरं वाटत तर, असं पण आता पारितोष सर ह्या भूमीला सांगतात. त्याच वेळेस आता इकडे आकाश तेथे पाठीमागे येतो आणि काय असं म्हणतो, तर भूमी लगेच या आकाशला नाही इकडे येऊ नका असं खुणावत बोलते. त्यावेळेस आता इकडे आकाश लगेच या भूमीला विचारतो की काय होतंय, तर पारितोष सर या आकाशला सांगतात की अहो ह्या प्रेग्नंट आहे. तर आकाशसुद्धा भूमीला बोलतो की एक काम करा, तुम्हाला नसलं बरं वाटत तर तुम्ही ऑफिसला नका येऊ, असं पण आता भूमीला आकाश बोलतो. त्यानंतर आता इकडे हे पारितोष सर बाहेर जातात. तेवढ्यामध्ये आता आकाश या भूमीजवळ येतो आणि बोलतो की भूमी काय होतं तुला, बरं नाही वाटत का तुला, सांग ना मला, असं पण आता भूमीजवळ आकाश हा आपल्या भूमीला विचारतो. त्यावेळेस आता भूमी ही आकाशला सांगते की अहो तिकडे गाडी जाळली आणि आत्यांचा फोन मला येऊन गेला, त्यामुळे मी थोडासा विचार करत होते आणि त्यामुळे मला प्रेशर आला, असं पण आता भूमी या आकाशला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे आकाश या भूमीला बोलतो की अगं भूमी तू कशाला टेन्शन घेतेस, आईचा हात अगं गरम पाण्यामुळे भाजलाय मला माहीत आहे, असं पण आता इकडे आकाश या भूमीला सांगतो. भूमी आकाशला सांगते की जोपर्यंत तुझी आई आपल्या आयुष्यात आहे ना तोपर्यंत मला ह्या गोष्टीचा खूप त्रास होणार आहे, असं पण भूमी जेव्हा या आकाशला सांगत असते त्यावेळेस आता भूमीला पुन्हा त्रास व्हायला सुरू होतो. आता आकाश भूमीला बोलतो की प्लीज भूमी तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता तेवढ्यामध्ये पारितोष सर आतमध्ये येतात. पारितोष सर आतमध्ये येताच इकडे हा आकाश थोडासा बाजूला होतो आणि आकाश या भूमीला विचारतो की भूमी तुम्हाला आता कसं वाटतंय. त्यावेळेस आता भूमी बोलते की आता मला थोडं बरं वाटतंय. तर आता भूमी ही या आकाशला बोलते की आता मला बरं वाटतंय, परंतु तेवढ्यामध्ये आता भूमीला पुन्हा चक्कर येऊ लागते आणि भूमी ही खाली बसून घेते. त्यानंतर आता हा आकाश या पारितोष सरांना सांगतो की एक काम करतो मी पटकन आता या गाडी ड्रायव्हरला सांगतो की यांना पोच करायचं, तर पारितोष सांगतात की मी ड्रायव्हरला सांगितलं ऑलरेडी, ते पोच करणार आहेत. इकडे भूमी ही घरी येते. भूमी घरी आल्यानंतर भूमी घरी येऊन बसते, परंतु भूमीला थोडंसं टेन्शनच असतं. भूमी आपल्या डोक्याला हात लावून खुर्चीवरती बसते. तर आता भूमीचा भाऊ जो समोरच बसलेला असतो, माधव काका समोर बसलेले असतात. त्याच वेळेस आता भूमी अशी डोक्याला हात लावलेली बघता माधव काका लगेच भूमीला विचारतात की बाळा तुला काय होतंय, बरं नाही वाटत का? त्यावेळेस आता भूमी ही आपल्या बाबांकडे बघते आणि बाबा विचारतात की अगं आज तू इतक्या लवकर कशी घरी आलीस? त्यावेळेस आता इकडे भूमीचा भाऊ भूमीला पिण्यासाठी पाणी आणून देतो आणि त्यावेळेस आता इकडे हा समोर खुर्चीवरती येऊन बसतो. आता इकडे भूमी ही आपल्या बाबांना सांगते की मी आता रागिनी पटवर्धनच्या ह्या वागण्यामुळे आता मी थोडीशी. त्यानंतर आता इकडे भूमीचा भाऊ हा आपल्या बहिणीला सांगतो की ताई मला माफ कर, कारण आज खूप मोठा पुरावा आपल्या हाती येण्याचाच बाकी राहिला गं, थोडा वेळ झाला, नाहीतर टाईमवर जर आपण तिथे गेलो असतो तर सर्व काही व्यवस्थित पार पडलं असतं, असे पण आता भूमीचा भाऊ भूमीला सांगतो.
त्यानंतर भूमी ही आपल्या भावाला बोलते की जाऊ दे, तू टेन्शन घेऊ नको, आज जरी आपल्या हाती पुरावा लागला नाही तरी पण कधी ना कधी तो पुरावा नक्की आपल्या हाती लागेल, असे पण भूमी ही आपल्या भावाला सांगते. असं बघायला मिळतं की आता पारितोष सर भूमीला कॉल करतात तेव्हा आकाशसुद्धा इकडे ऑफिसमध्ये बसलेला असतो. पारितोष सर भूमीला कॉल करतात आणि विचारतात की तुम्ही पोहोचल्यात का घरी? त्यावेळेस आता इकडे भूमी बोलते की हो सर, मी पोहोचले घरी. आता आकाश लगेच या पारितोष सरांकडे वळून बघत असतो. त्यावेळेस आता पारितोष सर बोलतात की शेवटी कसं आहे माहीत आहे का, आमच्या कंपनीच्या तुम्ही एम्प्लॉई आहेत, तुमची काळजी करणं हे आमचं कर्तव्य आहे, असे पण पारितोष सर भूमीला फोनवर सांगत असतात. तर आकाश हे सर्व काही पारितोष सरांचं बोलणं ऐकत असतो. तर पारितोष सर बोलतात की तुम्हाला जर काही हवं असेल तर मला नक्कीच कॉल करा, असे पण आता इकडे पारितोष सर भूमीला बोलतात आणि फोन ठेवतात. त्यानंतर आता इकडे पारितोष सर आकाश समोर येतात आणि बोलतात की मला ह्या मिसेस भूमींची खूप काळजी वाटते, कारण त्या प्रेग्नंट आहेत, असे पण आता पारितोष सर आकाशला सांगतात. त्यावेळेस आकाश ह्या सरांकडेच बघत राहतो. त्यानंतर पुन्हा आता पारितोष सर आपली फाईल हातामध्ये घेऊन आपल्या खुर्चीवरती जाऊन बसतात. आता इकडे आकाश या पारितोष सरांबरोबर बोलत असतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता आकाश आपल्या खुर्चीवरती बसलेला असतो, परंतु आकाश विचार करतो की नेमकं भूमीची काळजी करणं आणि भूमीवर प्रेम करणं हा फक्त माझाच हक्क आहे. आता पारितोष सर तर माझे खूप जवळचे मित्र आहे, त्यांनी अशी भूमी तुझी काळजी घेतलेली मला नाही आवडत गं, असं पण आकाश आपल्या मनाशी बोलत असतो. तर आता मित्रांनो, पुढे नेमकं काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.